नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया श्राद्धाचं जेवण जेवावं किंवा नाही याविषयीची कथा. श्री नवनाथ या ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा. बंगाल देश, चंद्रगिरी ग्राम, तेथील सरस्वती दयाळपती हीस मूल होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ती ते भस्म उकिरड्यात टाकते. बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ पुन्हा येतात. हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला गोरक्ष असं नाव देण्यात येतं. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात त्यांना भूक लागली म्हणून थांबतात. गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठवतात. गावात एके ठिकाणी श्राद्धाचं जेवण चालू होतं. गोरक्षाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण भरून दिलं. कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरुपुढं ठेवलं. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवलं. गोरक्ष गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही, गुरुसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला वाईट वाटलं. तिने ताट वाढून दिले आणि त्याचा डोळाही परत दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढं ठेवलं. काय झालं ते कळालं. गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केलं. जेवण कशाचं होतं? श्राद्धाचं. कोणी खाल्लं? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरुपरंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ, ज्यांनी संप्रदाय वाढवला ते. त्यांनी श्राद्धाचं जेवण केलं, दोनदा मागवून केलं. त्यांनी जर श्राद्धाचं जेवण केलं आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचं जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचं जेवण करायला पाहिजे, नाकारू नये. mahalaya amavasya विशेष म्हणजे सर्वपित्री अमावस्या, सन तेराशे एकोणीसची mahalaya amavasya, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, आंग्ल दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणीस, सिद्धांत प्रहर म्हणजे dattatreyanची मध्यान्ह भिक्षेची वेळ.
पीठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्धभोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती भिक्षां देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसताना इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसूयेचं सत्व आणि तत्व घेऊन जन्माला आलेली, आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेलं की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारलं, माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई, त्यामुळे आमलोकांपेक्षा ती नक्कीच वेगळं मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षांपासून shripad श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कांठळ्या बसतील असं हास्य केलं व सुमती मातेसमोर सोळा वर्षांचे सुकुमार shripad श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच shripad म्हणाले की आई, हे तू काय केलंस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला आई म्हणालाच आहेस तर तूच माझ्या पोटी जन्म घे. तथास्तु म्हणत shripad अंतर्धान पावले. तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला shripad सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. अवधूत dattatreyaस shripad श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी mahalaya amavasya व भिक्षा कारणीभूत ठरली. प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि shripad श्रीवल्लभ प्रभूंकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करावी. हे सर्व आपण ग्रंथ वाचून खात्री करून घेऊ शकता. मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असल्यास video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.